नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नॉलेज अड्डा या यूट्यूब चॅनलवरती तुमचे मनापासून स्वागत. आज आपण शेकडेवारीची उदाहरणं घेणार आहोत. शेकडेवारीचे सगळ्या प्रकारांची उदाहरणं सोडवून मी त्याचा व्हिडिओ लवकरच अपलोड अपलोड करणार आहे. तर अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्हाला विनंती आहे की प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. बघूया आता आपण शेकडेवारीची उदाहरणं. तर शेकडेवारी म्हणजे शेकडा, शेकड्यालाच टक्के असं सुद्धा म्हटलं जातं आणि टक्क्याची खूण आहे ही. शेकडा म्हणजे टक्के आणि ही टक्क्याची खूण आहे. आता शेकडेवारीचं आपल्याला अपूर्णांकात रूपांतर करायचं असेल, म्हणजे शेकडेवारी तुम्हाला दिलेलं असेल तर दिलेले जे टक्के असतात त्यांना शंभरने गुणावं लागतं आणि अपूर्णांकाचं शेकडेवारीत रूपांतर करताना आपल्याला त्या अपूर्णांकाला शंभरने भागावं लागतं. आता शेकडा म्हणजेच काय, शंभरपैकी समजा आता वीस टक्के असेल तर शंभरपैकी वीस म्हणजे प्रति शंभर किंवा प्रति शेकडा. शेकड्याचा अर्थ होतो की शंभर म्हणजे शेकडाच. मग आता या ठिकाणी वीस टक्के म्हणजे वीस छेद शंभर म्हणजे शंभरपैकी वीस. आता बघूया याच्यावरची उदाहरणं. पहिलं उदाहरण, बाराशेचे पंधरा टक्के बरोबर किती. आता इथं दिलेली संख्या आहे तशीच लिहा, बाराशे. इथं चा ची चे असेल तर त्याच्याऐवजी गुणिले खूण करा. पंधरा टक्के म्हणजे पंधरा छेद शंभर. हे दोन शून्य आपण घालवले. आता इथे गुणाकार करा, पंधरा दुणे तीस, हातचा आले तीन, पंधरा एक पंधरा आणि तीन अठरा. आपण तोंडीसुद्धा हे उदाहरण सोडवू शकतो. अगदी पाच ते सात सेकंदामध्ये हे उदाहरण सहज सोडवलं जातं. म्हणजे एकशे ऐंशी उत्तर आलेलं आहे, पर्याय क्रमांक दोन. पुढचं उदाहरण घेऊया. एकशे पन्नासचे अकरा टक्के बरोबर किती. एकशे पन्नासचे म्हणजे गुणिले अकरा टक्के अकरा छेद शंभर. आता इथं हा एक शून्य आपण घालवला आणि पंधरा आणि दहाला पाचने भाग जातोय. पाच त्रिक पंधरा, पाच दुणे दहा.
तीनने अकराला गुणा, अकरा त्रिक तेहतीस भागिले दोन. इथं भाग द्या, तेहतीसला दोनने भागायचं आहे म्हणजे डायरेक्ट पण आपण लिहू शकतो सोळा पॉईंट पाच, किंवा हे कसं येतं तर बे एक बे, इथं बे एक बे, तीनाला भाग दिला आपण बे एक बे, तीनामधनं दोन गेले एक उरला, इथं हा एक तीन घेतला तेरा झाले, बेसक बारा, संख्या संपल्या आपण पॉईंट दिला, तेरामधनं बारा गेले एक उरला, शून्य घेतला, बे पंचे दहा. याप्रमाणे आपल्याला हा भागाकार करता येतो सोळा पॉईंट पाच. कुठलाही भागाकार गुणाकार करायचा असेल विद्यार्थी मित्रांनो तर त्यासाठी पाढे पाठ पाहिजे. तर प्लीज तुम्ही सगळ्यांनी तीसपर्यंत पाढे पाठ करा, म्हणजे उदाहरणांचा वेग खूप वाढतो, आपल्याला उदाहरणं सहज सोडवता येतात. आता सोळा पॉईंट पाच म्हणजे पर्याय क्रमांक एक आहे. तिसरं उदाहरण पंचवीसचे दोन पॉईंट पाच टक्के, पंचवीसचे म्हणजे गुणिले दोन पॉईंट पाच टक्के म्हणजे छेद शंभर. आता पंचवीसने शंभरला भाग जातो आहे, पंचवीस एका पंचवीस, पंचवीस चौक शंभर, म्हणजे दोन पॉईंट पाच छेद चार आलेला आहे. आता हा पॉईंट पुढं सरकवायचा आपल्याला एक घर, म्हणजे इथे एक शून्य ठेवा, पंचवीस छेद चाळीस. आता आपण इथं पाचने भाग दिला, पाचा पाचा पंचवीस, पाचे आठे चाळीस, म्हणजे पाच छेद आठ. आता इथं आठने भाग द्या, पाचाला भाग जात नाही म्हणून शून्य, पाचावर घेतला आपण शून्य, पन्नास झाले, आठ सक अठ्ठेचाळीस, तर आठ आठ सक अठ्ठेचाळीस इथं हा पॉईंट आहे. इथं आपण पाचला आठने भाग देतोय, पाचाला भाग जात नाही म्हणून शून्य, इथं आपण शून्य शून्य घेतला, पन्नास झाले, आ आठ सक अठ्ठेचाळीस, पन्नासमध्ये अठ्ठेचाळीस गेले दोन उरले, शून्य घेतला, वीस झाले, आठ दुणे सोळा, वीसामधनं सोळा गेले चार उरले, आठा पंचे चाळीस, शून्य पूर्णांक सहाशे पंचवीस किंवा सहा दोन पाच. पुढचं उदाहरण घेऊया. अठ्ठेचाळीसशे पैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे किती टक्के? इथं आपल्याला टक्के काढायचे आहेत. मागच्या उदाहरणात आपल्याला टक्के दिलेलं होतं. आता इथं अठ्ठेचाळीसशे पैकी म्हणजे चार हजार आठशे पैकी ज्यापैकी आहे ती संख्या छेदस्थानी लिहायची आहे. चार हजार आठशे पैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी म्हणजे किती टक्के? जेव्हा टक्के काढायचे असतात तेव्हा शंभरने गुणा.
हे दोन शून्य आपण घालवले. आता इथे अठ्ठेचाळीसने डायरेक्ट भाग देता येतो आहे, पण चोवीसने आपण भाग देऊया. चोवीस दुणे अठ्ठेचाळीस, चोवीस एक चोवीस, अठ्ठावीसमधनं चोवीस गेले चार उरले, आठ घेतले अठ्ठेचाळीस झाले, चोवीस दुणे अठ्ठेचाळीस, बे एक बे, बेसक बारा, म्हणजे किती उत्तर आलेलं आहे सहा, सहा टक्के. याचं उत्तर आहे सहा टक्के. कारण इथं आपण टक्के काढलेले आहे, टक्क्याने टक्के काढायचे असतील तर म्हणजे हा अपूर्णांक आहे, अपूर्णांक तयार झाला, जेव्हा टक्के काढायचे तेव्हा शंभरने गुणायचं असतं. पुढचं उदाहरण, दोन पॉईंट पाच किलोग्रॅमपैकी पंच्याहत्तर ग्रॅम म्हणजे शेकडा किती? आता दोन पॉईंट पाच किलोग्रॅम म्हणजे दोन हजार पाचशे ग्रॅम, कारण एक किलोग्रॅम म्हणजे एक हजार ग्रॅम, कारण इथे आपल्याला पुढं ग्रॅममध्ये दिलेलं आहे म्हणून हे ग्रॅममध्ये करून घ्यावं लागेल. आता इथे दोन हजार पाचशे ग्रॅम, आता दोन हजार पाचशेपैकी पंच्याहत्तर ग्रॅम आहे, शेकडा किती गुणिले शंभर, दोन शून्य गेले, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर म्हणजे तीन टक्के. पर्याय क्रमांक एक किंवा ए. पुढचं गणित, सहा छेद पस्तीस हे तीन छेद पाचचे शेकडा किती? आता याची ट्रिक आहे, सहा छेद पस्तीस गुणिले सात छेद तीन गुणिले शेकडा काढायचे म्हणून शंभर. सहा छेद पस्तीस गुणिले सात छेद तीन हे व्यस्त करा आणि गुणिले शंभर. आता इथं सात एक सात, साता पाचा पस्तीस, तीन एक तीन, तीन दुणे सहा आणि इथं आपण बघा आता इथं काय आलेलं आहे, दोन छेद पाच गुणिले शंभर, पाच एक पाच, पाच दुणे दहा बरोबर वीस दुणे चाळीस टक्के. आता हे कसं आलं विद्यार्थी मित्रांनो, याची कन्सेप्ट समजून घ्या, कारण कन्सेप्ट लक्षात आली की उदाहरण आपल्याला सहज समजतं आणि ट्रिक पण लक्षात राहते, नाहीतर ट्रिक लक्षात राहत नाही. आता बघा, सहा छेद पस्तीस हे तीन छेद सातचे शेकडा किती, म्हणजे तीन छेद सातपैकी सहा छेद पस्तीस आहे असा याचा अर्थ आहे. तीन छेद सातपैकी सहा छेद पस्तीस म्हणजे हा अपूर्णांकांचा भागाकार करायचं म्हटलं तर सहा छेद पस्तीस भागाकारात आपण लिहिलं तर सहा छेद पस्तीस भागिले तीन छेद सात.
आणि अपूर्णांकाचा भागाकार करताना सहा छेद पस्तीस पहिला अपूर्णांक तसाच ठेवायचा असतो, भागिलेऐवजी गुणिले करायचं असतं आणि दुसरा अपूर्णांक व्यस्त करायचा असतो सात छेद तीन. आणि तेच आपण आता इथं केलेलं आहे. म्हणजे ही ट्रिक तुम्हाला ही कन्सेप्ट लक्षात आली की ही ट्रिक तुमच्या लक्षात राहणार आहे की पहिला जो अपूर्णांक आहे त्याला गुणिले दुसऱ्याचा व्यस्त गुणिले शंभर. दोन पॉईंट पाच तासांपैकी पंचवीस मिनिटे म्हणजे शेकडा किती? आता दोन पॉईंट तास दोन पॉईंट पाच तास म्हणजे अडीच तास. अडीच तास म्हणजे किती मिनिटे येतात? एकशे पन्नास. दोन तास आणि अर्धा तास एकशे पन्नास मिनिटे. त्यापैकी किती मिनिटे आहेत? पंचवीस मिनिटे. शेकडा किती म्हणजे गुणिले शंभर. दहा शून्य इथे गेला. इथे पंचवीस आणि पाचला किंवा पाचने आपण याला भाग देऊया. पाच त्रिक पंधरा, पाच दुणे दहा, पंचवीस दुणे पन्नास छेद तीन. आता इथं याप्रमाणे पर्याय नाही आहे, पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे. आपण इथं भाग देऊया. आता तीन एक तीन, तीन एक तीन, पाचामधनं तीन गेले दोन उरले, दोनावर घेतला आपण शून्य, तीन सक अठरा, वीसामधनं अठरा गेले दोन उरले, म्हणजे सोळा इथं दोन दोन उरलेत आणि दोन छेद हा तीन येतो. म्हणजे इथं आता सोळा पूर्णांक दोन छेद तीन किंवा भा पाडा पाठ असेल तर आपण पटकन भाग देऊ शकतो. आता इथं तीनने भाग द्यायचा आहे म्हणजे सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, पन्नासमधनं अठ्ठेचाळीस सोळाचा भाग गेला, हे सोळा लिहिले, पन्नासमधनं अठ्ठेचाळीस गेले दोन उरले, दोन छेद आणि छेद आहे तसाच लिहायचा असतो तीन, म्हणजे सोळा पूर्णांक दोन छेद तीन, पर्याय क्रमांक एक. पुढचं उदाहरण चार छेद सतरा. आता हे मगाशी आपण सोडवलं त्याप्रमाणेच उदाहरण आहे बघा. चार छेद सतरा हे पाच आठ छेद एकावन्नचे शेकडा किती, म्हणजे आठ छेद एकावन्नपैकी चार छेद सतरा, म्हणून चार छेद सतरा आहे तसाच गुणिले दुसरा व्यस्त करा एकावन्न छेद आठ, म्हणजे अंश आणि छेद यांची उलटापालट करायची, गुणिले शंभर, शेकडा काढायची म्हणून. आता इथं भाग द्या, सतरा एक सतरा, सतरा त्रिक एकावन्न, चार एक चार, चार दुणे आठ, बे एक बे, बे पंचे दहा, शून्य आणि तीन पाचे पंधरा किंवा पन्नास त्रिक एकशे पन्नास म्हणजे एकशे पन्नास टक्के. पुढचं गणित एकशे पंधरापैकी एकोणसत्तर तर शेकडा किती? एकशे पंधरापैकी एकोणसत्तर गुणिले शंभर. आता इथं पाच आहे, एकक स्थानी शून्य आणि पाच असेल तर पाचने भाग जातो, म्हणजे पाच दुणे दहा, अकरामधनं दहा गेले एक उरला, पाच घेतले पंधरा झाले, पाच त्रिक पंधरा, पाच दुणे दहा शून्य, तेवीस एक तेवीस, तेवीस त्रिक एकोणसत्तर आणि वीस त्रिक साठ, म्हणजे पर्याय दोन. पाच हजार चारशेपैकी दोनशे सोळा म्हणजे शेकडा किती? पाच हजार चारशे पैकी दोनशे सोळा गुणिले शंभर, हे दोन शून्य गेले. आता चोपन्नने भाग द्यायचा म्हटला तर चोपन्न चोक दोनशे सोळा येतात, पण असं लक्षात आलं नाही तर तुम्ही नऊने भाग देऊ शकता. नमसक चोपन्न, नऊ नऊ दुणे अठरा, एकवीसमधनं अठरा गेले तीन उरले, सहा घेतले छत्तीस झाले, नऊ चोक छत्तीस आणि सहा एक सहा, सहा चोक चोवीस म्हणजे चार टक्के. पाढे पाठ करा म्हणजे भाग लवकर लक्षात येतो. आता एकवीस मिली हे तीन पॉईंट पाच मिली म्हणजे मिलीलिटर, तीन पॉईंट पाच लिटरचे किती टक्के? आता तीन पॉईंट पाच लिटर म्हणजे तीन हजार पाचशे मिलीलिटर, कारण एक हजार लिटर म्हणजे एक हजार मिलीलिटर म्हणजे एक लिटर, म्हणून तीन हजार पाचशे पैकी एकवीस गुणिले शंभर, हे दोन शून्य गेले, सात त्रिक एकवीस, साता पाचा पस्तीस, तीन छेद पाच. आता हा पर्याय नाही आहे, इथे दशांश संख्या आहेत म्हणजे इथं आपल्याला भाग द्यावा लागेल. पाच एक पाच, तीनाला भाग जात नाही म्हणून शून्य, तीनावर शून्य घेतला, इथं आपण दशांश चिन्ह दिलं, शून्य घेतला, तीस झाले, पाच सक तीस म्हणजे शून्य पॉईंट सहा, पर्याय क्रमांक दोन. विद्यार्थी मित्रांनो, याप्रमाणे मी अभ्यासक्रमाच्या सगळ्या घटकांवरती लवकरच व्हिडिओ अपलोड करणार आहे. तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.